मित्रांनो आता केले प्रबळगड चढायला सुरुवात. मस्त सावली सावलीतून आहे उंच, पण सावली सावलीतून खूप बरं वाटतंय.
तरी आपला अर्धा टाइम वाचला म्हणजे.
हां, शॉर्टकट आलो म्हणून तो वाचला आपला. शॉर्टकट नसतो आलो तर लय टाईम झाला असता. मग इथून जायचं का मग माकड उडी घेत इथून असं वरती
घरी जायचं शॉर्टकट होईल आपला तर.
स्वर्गाचा रस्ता. एक चुकीचा पाऊल डायरेक्ट स्वर्गाकडे चावूल. स्वर्ग आपल्या स्वर्गात पण घेणार नाही कोण. काय रे देवा, देवा स्वर्गात घेतील का आपल्याला?
रुबीकॉन मध्ये घेते झाला.
स्वर्गाचा रस्ता उघडा असेल का आपल्याला?
एक पाऊल टाक चुकीचा, जाशील आपोआप.
स्वर्गात का नरकात जाशील?
स्वर्गात जाशील बाबा.
ना बाबा, हे अशीच वाट आहे ना रे ही सगळी. बघू शकता या सगळी आता अशीच वाट आहे. पण पावसात यायला खूप हे असेल रे, पण पाणी वगैरे असेल इकडं.
मजा येते.
पावसात मजेत असेल, पण पाणी वगैरे असेल तसं. जास्त पावसात नाही येऊ शकत इकडं. माहीत नाही आता. मित्रांनो बघू शकता पूर्ण कशी वाट आहे खाली. अरे रस्ता इथं स्टॉप झाला वाटतं. समोर भिंत आली समोर मोठीच. भिंतीवरून चढायचं कसं आता? नाही हाय रे साईडने ये हाय. इकडे कोपऱ्या कोपऱ्या नाही, बारीक बारीक. हा अथर्व अडकल रे इथून. बारीक आहे जागा इथून. अ तिकडनं पण वळ्या, तिकडनं यायला सांग यांना. तर फायनली अजून वरती नाही पोचलोय. आत्ता पायऱ्यांची वाट चालू झाली इथून. हे बघू शकता. याला काय रे पावसातले माझ्या इकडे एकदम झाडी झुडपातून.
हा हा तर असं एकदम थंडगार वातावरण, एकदम सावली, सावलीतून वाट एकदम भारी. इथे दुकान होतं पण आता बंद आहे इथे दुकान. दम तर लागलाय खूप, पण चढायचं आहे.
चालायला एकदम पाय बसू जातो
पायवाट पण मस्त आहे बघ ना, दगडी पण एकदम पद्धतशीर लावलेले आहेत, टप्प्या टप्प्यावर लावलेले आहेत दगडी पण.
आपल्या. कुशल गावाला रानात पण असंच ना, भारी वाटतं ना रानात फिरताना.
हां मग गावी पण असंच
रानामध्ये लय मजा येते.
बघ ना कसं समोर एकदम बाजूला एकदम जंगल. पोचलो का? आलो बहुतेक,
पोचलो.
पोचलो म्हणजे आलोच बहुतेक बहुतेक. आता अरे भावा रस्ता लागला इथं, ते गाडी आणाय आणायचं वाटतं.
वाव ऑसम.
इथे हेलिकॉप्टरमधून गाडी आणावं लागेल. ये बघ इकडं माथेरान, इकडं हे बघ.
कुठं? हा माथेरान आहे
हम्म. हम्म.
नाही पुढचा आहे.
तोच पुढचा वरचा ना तो वरचा, ह्याच्या या डोंगराच्या पलीकडचा रे.
पलीकडचा.
मग
म्हटलं हे
बघ ना रस्ता मस्त आला इथं.
माथेरान.
होती मूर्ती तिथं, फक्त झेंडा होता.
इकडे होती का काय माहिती. फायनली पोचलो. माणसं तर कोण दिसत नाही, पण आलो आपण प्रबळगड. हा वरतून सीन बघा, वरतून सीन तर एकदम खतरनाक. आर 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 आर. आणि मित्रांनो ही कलावंतीण दुर्ग. आत्ता आपण इथं जाऊन आलो या गडावर. हे बघा पायवाट वगैरे, समोरच्या गडावर आत्ता जाऊन आलो. आणि आत्ता हे प्रबळगड, प्रबळगड पाठी बघू शकता. गड म्हणजे असं पूल सारखं दिसतं.
चार वाजले, पाच वाजले.
कलावंतीण दुर्ग. इथे महाराजांची वरती मूर्ती आहे.
आहेत का अजून?
महाराजांची मूर्ती इथून एकदम ब्लरमध्ये दिसत असेल.
बघू फोन.
काढ आता काय शॉर्ट्स काढ.
हे बघा कलावंती,
पॉवर बँक नसती ना बाबा, कधीच माझा फोन चड्डी टाकला कवरमध्ये मुतला.
वरतून बघा कसं आहे खाली. हे बघा.
भारी दिसतो ना.
फायनली मित्रांनो गड झालाय फिरून. आता चाललोय परतीच्या प्रवासाला. हे बघा सगळे निघाले परतीचा प्रवास. ते उतरायला काय वाटणं वाटणार नाही, उतरायला जवळजवळ अर्धा पाऊण तासामध्ये होऊन जाईल. पण मजा आली खूप फिरायला, खूप म्हणजे खूप. उतरतोय खाली आता. बघा चिऱ्याने वाट भरलेली आहे, चिरा जांबा दगड ना. माझ्या पण त्या साईडने गेलो ना रे हर्ष.
हो.
हां हे लोक इकडून आले, आपण तिकडून गेलो होतो. अथर्वला बोल, इथं घसरगुंडी आहे बघ, इथं इथून घसर त्याला सांग खाली. अजून एवढं खाली उतरायचं आहे पूर्ण, ह्याच्या डब्बल. ह्या वर्षीची पहिली पिक्की करवंद इकडे आहेत, पण भरपूर जर कच्ची आहेत. हे बघा इकडे आहेत, कच्चे आहेत, पण ही बघा पिकलेली भेटलेत, एकदम मस्त गोड गोड आहेत हे पण. हे बघा अजून एक आहे ते पिक्का, कुठे गेला? अरे पडला खाली तो, कुठे अरे पडला खाली. हा आलोच. बाकी सगळी अजून कच्चे आहेत, पिकले होते तेवढे काढलेत आता. मित्रांनो इकडे कलावंती दिसत आहे आणि इकडे प प्रबळगड. इथून म्हणजे इकडून चढलो आम्ही, इकडून चढून चढून ह्या टोकाला आलो होतो, तेव्हा तिकडे कलावंतीण दिसलं. आणि डोंगराची कडा आहे, तिथून चालत चालत तिकडे गेलो होतो पूर्ण इकडून.
रानामध्ये येतात रे करवंद, करवंद येतात रानामध्ये. मित्रांनो करवंद भरपूर आहेत, आज चटणी करावीच लागेल म्हणून येतोय घरी आता करवंद चटणी करायला.
मित्रांनो, अर्ध्या रस्त्यात आणि करवंदाची झाडं दिसतात. करवंद घेतले चटणीसाठी काढायला. एवढी पिशवी पिशवी भरून काढलेत.
चटणी करते घे अजून पिशवीमध्ये आहेत अजून.
हे बघ, कशाला काढते करवंद येतो, सगळे काढतात करवंद. करवंद
इकडे भरपूर आहेत रे, इकडे इकडची काढ ना. हे बघ इथं बघ किती आहेत एका याला टा फांदीला.
कच्ची आहेत करवंद. कच्च्या
मग कच्च्याचीच चटणी चांगली लागते बाबा.
करवंद दाखव, पानं काय हे काय करवंद.
गडावर गेलो, करवंद घेऊन आलो. काय रे देवा,
हम्म.
गाडीवर गेलो करून जाणार.
<laughs> थंबनेल हेच टाकतो आता
तोपर्यंत जमा चिंडकली नाही पाहिजे समोर.
ना ती ना चंद्रत बाबा. मित्रांनो खूप करवंद आहेत पण आता बस झाली काढली तेवढी. हे दाखव रे किती भेटली. आलो थांब. मित्रांनो हे बघा एवढी पिशवी कॅरी बॅग भरले पूर्ण एवढे चटणीसाठी. मित्रांनो फायनली खाली पोचलो आहे आम्ही. समोर आता बघू शकता इकडे कलावंतीण आणि इकडे समोरच प्रबळगड. फायनली आता खाली उतर जवळजवळ दीड तास लागला उतरायला आम्हाला खाली. मित्रांनो व्हिडिओ म्हणजे खूप म्हणजे खूपच मोठा होईल. व्हिडिओ जर आवडल्यास चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.